नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि एक तासामध्ये अर्जंट ब्लाऊज आला होता शिवायला. तर मग मी आणि सुरुवातीलाच मी अडतीस साईजचा पेपर पॅटर्न कट करून ठेवला होता, म्हणून बरं झालं. मग मी सर्व मापे, मोंढा, गळा, उंची झालं, छातीचं माप बरोबर आहे का नाही या पेपर पॅटर्नचा हे बघून, मग मापाच्या ब्लाऊजचा त्यांच्या बघून बरोबर आहे ते मग ठेवून, बरोबर असल्यामुळे ते ठेवून मी कट केला. बघा, मला खूप फायदा झाला. अचानक मी पेपर पॅटर्न म्हणजे ऐन वेळेला हा उपयोगी पडला पेपर पॅटर्न. असं कटिंग करून ठेवला तर आपल्याला अचानक अर्जंट ब्लाऊज आला आणि माप पेपर पॅटर्नचे बरोबर असतील तर असं ठेवून कट करता येऊ येतं आणि अर्जंट आपल्याला ब्लाऊज शिवून देता येतो. तर मला खूप उपयोगी पडला हा पेपर पॅटर्न मी कट करून ठेवला होता म्हणून बरं झालं. अचानक लवकरात लवकर मला शिवून द्यायचा होता हा ब्लाऊज, म्हणून मग मी पेपर पॅटर्न बरोबर माप बघून मग पेपर पॅटर्न अस्तरवरती ठेवून कटिंग केला आणि त्यांना शिवून दिला. तर तुम्हाला पण उपयोगी येईल कधी ना कधी असा पेपर पॅटर्न कधी कटिंग करून ठेवत जावा तुम्ही पण. तर आता इथं अस्तर कमी होता म्हणून क्रॉसपट्टी बसत नाही, म्हणून मग मी क्रॉसपट्टीला जोड द्याय द्यायला येतं म्हणून नंतर कट करता येते म्हणून ठेवले. तुम्ही पण असेच पेपर पॅटर्नची प्रॅक्टिस करा आणि असेच कट करून ठेवत जावा, म्हणजे तुम्हाला पण उपयोगी येईल. तर माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आपल्याला कसंही क्रॉसपट्टीला थोडंसं जॉईंट द्यावंच लागणार आहे, कमी पडत आहे आपल्याला क्रॉसपट्टी.
अचानक घाईमध्ये मग पूर्ण पेपर पॅटर्न तयार करून मग पुन्हा कटिंग करून मग ब्लाऊज शिवायला मला तर खूप मला उशीर म्हणजे वेळ लागला असता, पण ज्या कमी वेळेमध्ये पटकन पेपर पॅटर्न कटिंग करून ठेवलेला होता अगोदरच, म्हणून खूप फायदा झाला मला. तर तुम्ही पण तसंच करून ठेवा, अगोदरच पेपर पॅटर्न कटिंग करून ठेवा म्हणजे तुम्हाला पण उपयोगी येईल. आता मी पूर्ण मेन ब्लाऊजवरती अस्तर ठेवून कटिंग करून घेते. तर माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ जेव्हाही अपलोड करेल तेव्हा तुम्हाला पहिल्यांदा बघता येईल. तर पूर्ण कटिंग झाली आहे ब्लाऊजची. तर असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब लाईक करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.